जळगावच्या जैन हिल्सच्या अनुभूती मंडपममध्ये अडोतीसव्या राष्ट्रीय बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धा दोन ते आठ ऑगस्ट दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी भारतभरातून पाचशेहून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतलाय. स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री Raksha khadse, खासदार स्मिता वाघ, जैन इरिगेशनचे अध्यक्ष तथा अखिल भारतीय बुद्धिबळ संघटनेचे सल्लागार अशोक जैन, महाराष्ट्र बुद्धिबळ असोसिएशनचे कार्यकारी अध्यक्ष सिद्धार्थ मयूर, महाराष्ट्र बुद्धिबळ असोसिएशनचे सचिव निरंजन गोडबोले, जळगाव जिल्हा बुद्धिबळ असोसिएशन व जैन स्पोर्ट्स अकॅडमीचे अध्यक्ष अतुल जैन, कोलकाता येथील आंतरराष्ट्रीय पंच देवाशिष बरुआ उपस्थित होते. दरम्यान स्विस लीगमध्ये खेळण्यात येणाऱ्या अकरा वर्षाखालील मुलामुलींच्या या बुद्धिबळपटांसह तब्बल दोनशे पंच्याहत्तर टेबलांवर बुद्धिबळपटू आपल्या मोहरांच्या चाली खेळणार आहेत. यावेळी केंद्रीय मंत्री Raksha khadse व खासदार स्मिता वाघ यांनी देखील बुद्धिबळाच्या चाली खेळल्या. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
नक्कीच आज आपल्या जळगावसाठी खूप मोठा दिवस आहे की अ, आज नॅशनल चॅम्पियनशिपचं जे आहे चेसचं जे आपल्या जळगावमध्ये होत आहे आणि जसं तुम्ही सांगितलं की जवळपास पाचशेच्या जवळपास इथे सगळे खेळाडू पार्टिस खेळाडूंनी पूर्ण राज्य पूर्ण देशभरातनं वेगळ्या वेगळ्या राज्यातनं आलेले आहे आणि अ, पाचशेच्या जवळपास खेळाडूंनी याच्यामध्ये पार्टिसिपेशन केलेलं आहे. आणि आत्ताच हल्लीमध्ये अ, दिव्या देशमुख जी आपल्या महाराष्ट्रीयन कोल्हापूरची अ, खेळाडू आहे चेसमधली, सॉरी नागपूर, सॉरी सॉरी दिव्या देशमुख ही आपली महाराष्ट्राची आणि नागपूरची खेळाडू आहे, ती पण आता वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. तर आज संपूर्ण देशभरातला माहोल अतिशय उत्साही आहे, आनंदमय आहे आणि चेसमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आता इंडिया परफॉर्म करायला लागलेला आहे आणि पूर्ण जगासमोर एक चांगला संदेश द्यायचं काम आपण चेस चॅम्पियनशिपच्या माध्यमातून करतोय, कारण की शेवटी चेस हा बुद्धिबळाचा गेम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आणि त्याच्यामध्ये दरवर्षी परफॉर्मन्स आपला खूप चांगल्या पद्धतीचा इम्प्रूव्ह होऊ लागलेला आहे आणि त्याचबरोबरने महाराष्ट्रातले पण आता चांगले खेळाडू पुढे येऊ लागलेले आहे. तर मी माझ्याकडनं सगळ्यांना शुभेच्छा देते आणि नक्कीच अपेक्षा एवढीच व्यक्त करते की जास्तीत जास्त खेळाडू अ, याच्यामध्ये कसे पुढे येतील आणि अजून चांगलं परफॉर्म करू शकतील आणि देशाचं नाव पण पुढे घेऊन जाऊ.